मुरारी बापूंचं एक वाक्य आहे, कळालं तर पहा. ही महात्मे आपल्यासारखी राहतात, परंतु ते आपल्यासारखी नाहीत. बापूजींचं वाक्य आहे. <clears throat> ही जी पोचलेली महात्मे असतात ना, त्यांच्याबद्दल आहे विशेषतः. बापूजींचं गोड वाक्य आहे. बापूजी म्हणतात, ना कोई गुरु ना कोई चेला, दुनिया में मेला मेले में अकेला. हे करत नाहीत असं नाही, हे सगळे करतात, परंतु त्यांची वृत्ती अशी असते, ना कोई गुरु ना कोई चेला, दुनिया में मेला मेले में. ही अष्टावक्र एक गीता आहे काका हरिओमांची. त्या गीतेवरती <coughs> वरती एक वाक्य लिहिलंय, जो न बदले सत्य वही है, जो न बदले सत्य वही है, वही तुम हो सत्य यही है. गोड वाक्य आहे. म्हणून आपण या जगात जीवन जगत असताना या महात्म्याच्या लेवलला कसं जाऊ याचा आपण विचार केला पाहिजे. विचाराने माणूस सुखी होऊ शकतो. असं म्हटलं तर सॉक्रेटिस नावाचा तत्ववेत्ता होता ना, त्याचा जो सिद्धांत होता तिथल्या राजसत्तेला मान्य नव्हता एथेन्समध्ये. त्यांनी सांगितलं त्या सॉक्रेटिसांना, म्हणले तुमचा सिद्धांत बदला. त्यांनी सांगितलं मी बदलणार नाही. म्हटले का बदलणार नाही? त्याचं उत्तर आहे, सिद्धांत आहे म्हणून बदलणार नाही. जो बदलत असतो तो सिद्धांत नसतो आणि जो सिद्धांत असतो तो बदलतच नसतो. मला सांगा, बे एक बे, 2 आणि 2 4. नारायणवाडीत 2 आणि 2 4. हाच प्रश्न जर नेवाशाला विचारला तर 2 आणि 2 4च का? मुंबईत विचारला 2 आणि 2 4. अमेरिकेत विचारला 2 आणि 2. अहो आपल्यापेक्षा प्रगत आहे ना, थोडं वाढवा ना. अहो हा सिद्धांत आहे, तुम्ही कुठेही गेले जगात तरी 2 आणि 2 4 म्हणजे 4, याला सिद्धांत म्हणतात, बदल होत नाही. सॉक्रेटिस म्हणाले सिद्धांत आहे, मी बदलणार नाही. तिथल्या राजसत्तेने सांगितलं, म्हणले तुम्हाला आम्ही शिक्षा देऊ. काय? तुमच्यावरती विष प्रयोग करू, विष पाजून तुम्हाला मारू म्हटले. सॉक्रेटिस म्हणले काय अडचण नाही, मी विष प्राशन करील, पण ते सिद्धांतात बदल होणार नाही. काय कट्टर महात्मे होते. मग काही शिष्य मंडळी त्यांच्या जवळ आले त्यांची, म्हटले महाराज बदलावा ना सिद्धांत, जर नाही बदलला तर तुम्हाला मरावं लागल. ते म्हटले नाही बदलणार. म्हटले मग एक काम करा, या देशातून बाहेर जाण्याची आम्ही व्यवस्था करतो तुमची, बाहेर निघून जा. सॉक्रेटिसने दिलेलं उत्तर काय गोड आहे महाराज. सॉक्रेटिस म्हणाले, अरे बाबांनो, या देशाच्या बाहेर जर मी गेलो तर माझं शरीर वाचेल, परंतु माझे विचार मरतील. आणि या जगात माझं शरीर गेलं तरी चालेल, परंतु माझे विचार राहिले पाहिजे.
शिष्य मंडळी मग थांबली आणि शेवटचा प्रश्न शिष्य मंडळीने केला. काय म्हटले, महाराजजी तुम्ही गेल्यानंतर तुमचा विष प्रयोग होईल आणि तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला नेमकं पुरायचं कुठं? संन्यासाला जाळत नाही, उत्तर प्रदेशमध्ये तिकडे गंगेत सोडतात आणि काही भागात समाधी देतात. तुम्हाला पुरायचं कुठं? सॉक्रेटिसने दिलं उत्तर गोड आहे. सॉक्रेटिस म्हणले, बाबा रे मला पुरणार का तुम्ही? बरेचसे शिष्य याच्या मागच असतात, <laughs> बरेचसे लोक आहेत शिष्य. सॉक्रेटिसने उत्तर दिलं, अरे बाबा नो, या जगात तुम्ही मला पुरणार म्हणताय ना, ऐका, या जगात मला पुरणारा आणखीन जन्माला याचा, या जगाला पूर्ण उरणारा मी आहे, मी आहे. नंतर त्यांच्यावर विष प्रयोग केला आणि त्यांना शरीर सोडावं लागलं. मी का बोललोय, ज्ञानी महात्म्याच्या वृत्तीवर नाही परिणाम झाला सुख दुःखाचा, परंतु शरीरावर झाला. अज्ञानाच्या शरीरावरही होतो, वृत्तीवरही होतो. ज्ञानाच्या वृत्तीवर नाही होत, शरीरावरती होतो. परंतु या जगात तिसरा वर्ग असा आहे, सुख दुःखाचा, निंदा स्तुतीचा परिणाम मान अपमानाचा वृत्तीवरही होत नाही आणि शरीरावरही होत नाही. पग घुंगरू.